नमस्कार, मी सरिता वाघमारे तुमच्या आवडत्या Smart preschool education या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकांमध्ये 38 मुख्य निर्णय घेण्यात आले आणि ते निर्णय एवढे फास्ट घेण्यात आले तर त्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा निर्णय होता का हे आपण जाणून घेणार आहोत. 2 महिने जो अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी संप केला, मिनी अंगणवाडी सेविका पण त्यामध्ये सामील होत्या, तरी 25 जानेवारीला जी बैठक झाली होती त्यामध्ये असं सांगितलं होतं की मानधनवाढ, ग्रॅज्युइटी, पेन्शन हे तुम्हाला मिळणार. लगातार 2 महिने हा अंगणवाडीचा संप चालल्यामुळे आणि गावातील अत्यावश्यक सेवा अंगणवाडी कर्मचारी देत असल्यामुळे सर्वांचं लक्ष याकडे लागून असते. नेहमी अंगणवाडी सेविकांचा जे न्यूज असते त्याकडे सर्वजण महत्त्वाचा निर्णय म्हणून बघत असतात आणि याचाच फायदा भरपूर न्यूजवाल्यांनी घेतलेला आहे. आशाची जरी बातमी असली तरी अंगणवाडीच्या नावावर ते टाकतात आणि भरपूर फायदा घेतात. मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविकांची बाबतीत अशीच ही न्यूज आहे, माहितीसाठी टाकलेली आहे. तर बघा या न्यूजमध्ये काय काय दिलेलं आहे आणि आपल्याला खरंच काय मिळालं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल अशी आशा करते. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील 5605 अंगणवाडी सेविका मदतनीसांना अंगणवाडी ग्रॅज्युइटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युइटी पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू असल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले. महिला व बालविकास विभागामार्फत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना बळकट करण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले. यावेळी मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की अंगणवाडी सेविकांसाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. तसेच ग्रॅज्युइटी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 13,000 मिनी अंगणवाड्यांचे मूळ अंगणवाड्यांमध्ये रूपांतर करण्यात आलेले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे, आज दुपारी आचारसंहिता लागू झाली आणि आता अंगणवाडीचे निर्णय किंवा कोणतेही निर्णय या आचारसंहितेमध्ये होणार नाही. तर कोणत्याही बातमीमध्ये, ही एका चॅनलवरची न्यूज आहे, मी मुद्दामून तुमच्यासाठी आणली, आणि कोणत्याही न्यूजमध्ये अंगणवाडी सेविकांना फक्त समाधानकारक बोलले जाते, पण समाधानकारक निर्णय अजिबात घेतला जात नाही. सर्वांचे निर्णय झाले, पोलीस पाटलांचा पण निर्णय झाला, त्यांना 15,000 मानधन केले, पोलीस पाटलांना खरंच काही काम असतं का हो? काहीही काम नसते. उलट ते पोलीस पाटलाचं पद फक्त उपभोगतात आणि त्यांची डबल ड्युटी ते दुसरी ड्युटी करतात, तरी त्यांना 15,000 रुपये मानधन. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस किंवा सर्व अंगणवाडी कर्मचारी एवढे सारे काम करतात की आशापेक्षा पण दुप्पट काम करतात. आशांचं पण मानधन भरपूर वाढलं, त्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. उलट त्यांचं अभिनंदन आहे, वाढायलाच पाहिजे. कारण की आशा आणि अंगणवाडी सेविका ह्या फ्रंटलाईन वर्कर म्हणून गावात काम करत असतात आणि खरोखर काम आहे, पण अंगणवाडीपेक्षा त्यांना कमी काम आहे, तरी त्यांना 10,000 रुपये मानधन झालं आता आणि वरचे त्यांना जे कामानुसार पैसे आहे ते वेगळे मिळणार आहे. मैत्रिणींनो, आशाची योजना ही 2009 पासून सुरू झाली आणि अंगणवाडीची योजना ही 1975 पासून सुरू आहे. जवळपास 30-40 वर्ष झाले या योजनेला, तरी पण अजूनही फक्त 10,000 रुपये मानधन आहे. आणि ज्या 10 वर्ष झालेल्या सेविका आहेत त्यांना 3% वाढ होती, पण ती पण अजून दिलेली नाही सरकारने. नुसत्या 10,000त सर्व कामे करून घेतात. हे एक प्रकारचं अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं शोषणच नाही का? आणि अंगणवाडी सेविकांना एवढे सारे कामं असून तरी पण मानधन अजूनही वाढवण्यात आलेलं नाही. तर अंगणवाडी सर्व सेविकाताई आता सर्व हुशार आहात तुम्ही, तर यावरून तुम्ही लक्षात घ्या की आता तुम्हाला कोणते पाऊल उचलावे लागेल. मैत्रिणींनो, फेब्रुवारी 2023मध्ये जो संप झाला होता 9 दिवसाचा, त्यानंतर फक्त 1000 आणि 1,500 रुपये मानधन वाढवले अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे. आणि संघटनेने अंगणवाडी सेविका मदतनीस करून किती रुपये घेतले माहीत आहे? अंगणवाडी सेविकांकडून 1000 रुपये आणि मदतनीसांकडून 500 रुपये. एवढूशे पैसे वाढवले तर एवढे सारे पैसे घेतात. 2 महिने संप करायला लावतात, नुसत्या भूलथापा देतात आणि काय ठरते काय माहीत, गोलमाल करून फक्त 5 मिनिटात सर्व संप मागे घेतात आणि अंगणवाडी सेविकांचा काहीही विचार करत नाही. नुकतीच शासनाने लेक लाडकी योजना अंमलात आणली. आता ही योजना एप्रिल 2023 पासून लागू झाली आहे आणि त्याचा GR कधी आला? GR भलेही लवकर निघाला असेल, पण अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत तो फेब्रुवारी 2024मध्ये पोहोचला आणि नुकताच मार्च एंडिंग येत आहे. त्यामुळे सर्व प्रशासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर आता दबाव टाकू टाकू काम करायला लावत आहे की द्या लवकर फॉर्म, द्या लवकर फॉर्म. कसे देणार हो फॉर्म? जे गरीब मजूर वर्ग असतात त्यांच्या लेकींसाठी ही योजना आहे आणि ते काम करून 10 वेळा ऑफिसच्या चक्कर मारतात तेव्हा त्यांचा एक एक कागद तयार होतो. तर एवढ्या लवकर कसं होणार? आणि त्या अंगणवाडी सेविकांवर एवढा बळजबरी चा कारभार सुरू आहे की आजच द्या फॉर्म, नाही तर तुम्ही भरा. आता कधी कधी असं समजत नाही की अंगणवाडीतून ज्या योजना राबवल्या जातात त्या अंगणवाडी ताईंसाठी असतात का प्रशासनासाठी असतात की गावातील ज्या लोकांसाठी ज्यांच्या लेकी आहे त्यांच्यासाठी असतात. खरंच ही बळजबरी नाही का? आणि एवढ्या प्रेशरमुळे अंगणवाडी ताईंवर एखाद समजा टेन्शन आलं आणि तिचं जर काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण? तुम्हीच सांगा आता, प्रशासनच नाही का? नुकतेच राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोनचे वाटप करण्यात आले आहे. पोषण ट्रॅकरच्या ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांमार्फत अंगणवाडीच्या कामकाजात सुधारणा घडवून आणण्यासाठी हे मोबाईल दिले गेले. 100% लाभार्थ्याची नोंद ऑनलाईन करण्यात येणार असून लाभार्थ्यांना पुरवल्या जाणाऱ्या सर्व सेवांची नोंद त्यामध्ये घेता येणार आहे अशा तटकरे मॅडम म्हणाल्या. पण त्यामध्ये जे महत्त्वाची ॲप पाहिजे की व्हॉट्सअप आणि यूट्यूब आणि जे ऑनलाईन मीटिंग घेतात ते मीट ॲप किंवा झूम ॲप, तर ते अजिबात नाही आणि भलतेच ॲप मग त्यामध्ये टाकून दिले. ऑफिसमधून रात्रीचे 11 वाजता 12 वाजता मेसेज टाकतात आणि सांगतात की आत्ताच माहिती द्या आणि आता व्हॉट्सअपच नाही. मग अंगणवाडी ताईंनो, आता तुम्ही शासन आणि प्रशासनाचा समजदारपणा लक्षात घ्या. आता व्हॉट्सअप नसल्यामुळे तुम्ही पर्सनल मोबाईलवरून कोणीही व्हॉट्सअपवर मेसेज टाकू नये असं मला वाटते. आता संघटनांना तुम्ही नकार देत आहेत हे खूपच चांगलं आहे, कारण संघटनेने आपल्यासाठी काहीही केलं नाही. पण आता सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी एक होण्याची गरज आहे. म्हणून कोणीही व्हॉट्सअपवर जोपर्यंत शासनाच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप चालू करून देत नाही तोपर्यंत कोणीही शासनाच्या ग्रुपवर पर्सनल मोबाईलवरून मेसेज टाकू नये, तेव्हाच कुठं आपली जे मागणी आहे ती यशस्वी होईल असं मला वाटतं. माझ्या काही ताई म्हणतात, आज नाही उद्या होणारच आहे व्हॉट्सअप चालू. मैत्रिणींनो, एक लक्षात घ्या, 30-40 वर्षात तुम्हाला 10,000 पगार यामुळेच झाला आहे. जर तुम्ही कडक राहिल्या असत्या शासनासारख्या तर तुम्हाला आता अशापेक्षा दुपटी तिपटीने पगार राहिला असता. तुम्ही खूपच साध्या आहात. आता तुम्ही शासनाची चाल लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे वागायला शिका जरा. आपली आपल्या अधिकाऱ्यांशी किंवा आपल्या ऑफिसशी काहीही दुश्मनी नाही, पण आपला जो हक्क आहे तो आपल्याला मिळायला हवा असं मला वाटते. आता मी जे बोलले त्यासाठी मला टार्गेट केलं जाणार आहे हेही मला माहीत आहे, परंतु आपल्या सर्व अंगणवाडी ताईंमार्फत कोणीतरी पुढाकार घ्यायला हवाच ना. आणि माझ्या ज्या काही ताई आहेत त्यांना एवढं काही कळत नाही, त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचावा यासाठी मी हे बोलत आहे. तर तुम्हाला खरोखर आवडला का हे पण सांगा.
आता बरेच उपक्रम अंगणवाडीमार्फत राबवले जातात, पण बालकांसाठी पण आहे, अंगणवाडींना किट पण मिळणार आहे. फक्त अंगणवाडी सेविकांचाच विचार कुणीही करत नाही. शासनच म्हणतं की माता जर सशक्त असेल तर बालक सशक्त होतं, पण हे शासनाच्या लक्षात येत नाही की अंगणवाडी सेविका जर कुपोषित असेल तर पूर्ण अंगणवाडी ती कशी सांभाळू शकेल बरं. म्हणून पहिले अंगणवाडी सेविका सशक्त होण्यासाठी त्यांना योग्य ते लाभ द्यावा, त्यांना योग्य ते मानधन वेतन लागू करावं, त्यानंतर
सर्व ताईंची मानसिक स्थिती चांगली राहील.
आणि त्या कोणत्याही योजना अत्यंत उत्स्फूर्तपणे आणि चांगल्या राबवतील हे शासनाने लक्षात घ्यावं आणि त्याप्रमाणे पाऊल उचलावा. कारण कामात सुसूत्रता व तत्परता आणण्यासाठी
आधी त्यांच्या घरची परिस्थिती सुधारणं आवश्यक आहे.
चांगलं राहणं आवश्यक आहे, तेव्हाच त्या उत्स्फूर्तपणे काम करतील आणि सर्व योजना व्यवस्थितपणे राबवतील. तशाही माझ्या ताई अत्यंत तत्पर असतात कोणतेही काम करायला, पण आर्थिक विवंचनेमुळं त्या थोड्या त्यांची मानसिक स्थिती ढासळते आणि त्या निराश होतात. कारण जशी अंगणवाडी त्यांचं घर आहे तसं त्यांचं एक स्वतःचं पण घर आहे, त्यांना पण मुलं आहे. हे शासनाने लवकर लक्षात घेतलं तर उत्तमच. मैत्रिणींनो, राज्यातील 5605 अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय नुकताच राज्य सरकारने घेतला आहे. यामध्ये सदर कर्मचाऱ्यांना 1,75,000 रुपयापर्यंतचा लाभ मिळणार आहे. याबाबतचा शासन निर्णय दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. ताईंनो, सुप्रीम कोर्टाने निर्णय याआधीच दिला होता की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन मिळणार आणि अंगणवाडी कर्मचारी ह्या मानधनी जरी आहेत तरी त्या वेतनधारी कर्मचारी आहेत असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. म्हणून संघटनेने काही केलेलं नाही. जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे तो आता अवलंबण्यात आला हे तुम्ही लक्षात घ्या आणि शासनाचा पण मुद्दा लक्षात घ्या, कारण आता आचारसंहिता लागलेली आहे आणि लवकरच निवडणुका होणार आहेत आणि आता तुम्हाला एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे. तो कोणता हे तुम्हाला माहीतच आहे, तेवढ्या तुम्ही समजदार नक्कीच आहात. आता सर्व अंगणवाडी कर्मचारी जर एकत्र आल्या तर त्या काय करू शकतात हे शासनाला तुम्ही दाखवून द्यायचं आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला भरपूर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि ताईंनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर Smart preschool education या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल ओव्हर सेट करा. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you very much for watching my video.